आमचे दादा म्हणतात धुरण वयही त्याचा संबंध नाही. पण हे अवलादी कसले आहेत? हे असले पिलावळ कसे सांभाळता? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचा नाही, दम आहे. एक नाही दोन सांभाळतोय. तू काय समजून सांभाळायला? हा, दोन्हीला तीन लेकर आहे, तू नको सांगू मला. माझी विनंती आहे दादा, याला काढा राव. याच्या जागेवर कायंदेला द्या ना, ती कायंदे निवडून आलाय ना. सिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत. ते कोणतं औषध नाही बर का, ऐसा लगाने का. आणि रातभर बांगो बांगो बांगो, असल्या पद्धतीचं औषध आहे. दम मारो दम जुना झाला, आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला. नवीन गाणं मला माहित नाही, मी नवीन पिक्चर बघत परत माझ्याकडे ही बघा. आता मगा कोणीतरी भेटलं, म्हणलं ह्या साठ्याला मारलं, म्हणलं द्या बाबा कॉफ. अरे आता आणि 7 का 8 गुन्हे आहेत म्हणले, अजून परळीच्या पोलिसांनी हा अटक केलं नाही. अरे इतकं भयान घडलंय तरी बी परळीचे पोलीस नेमकं कसे वागतेत याचा सवाल आम्हालाच कधीतरी पडायला लागलाय. 7-7 गुन्ह्यातले आरोपी अजून अटक होत नाही. आणि साठे नावाच्या पोराला त्याचं सुद्धा एकूण सगळं मिळून 65 सुद्धा वजन नाही, एकदम लुकडा आहे तो. मी टीव्हीत बघितला बारकाल्या ह्याच्या, तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती. अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी, कोणी आका महासंस्कृती महोत्सव बीड 2024, सगळा मिळून खर्च झाला 10 लाख. आणि मी आज माहिती घेतली, कलेक्टरला विचारलं, म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तिजोरीतून, तर ते म्हणले 5 कोटी रुपये. सगळा मिळून खर्च 10 लाख झालाय त्या महोत्सवाचा. 5 दिवस महोत्सव चालला, कुठलं बी येंडू गोंडू काही उचलून आणायचं आणि तिथं ठेवायचं, अशा पद्धतीचा तो महोत्सव. 5 कोटी रुपये खाल्ले. 10 लाखाच्या अजून कोणतं तुमच्याकडे नवीन आयटम आलाय का 10 लाखात? 10 लाख डालो, 5 कोटी मिळवो, मिळवलेत. हे महासंस्कृती कार्यक्रम मुंबईच्या एका एजन्सीला काम मिळालं होतं, ते काढून वाल्मिक यांनी मिनाज फारुकी नावाच्या माणसाला दिलं. याचे सुद्धा अकाउंट चेक करा म्हणून मी सीबीआय कडे आणि त्या ईडी कडे चौकशी देणार आहे. हा बघा मिनाज फारुकी, हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारुख. वाल्मिक 5 कोटीचं बिल काढलं, 10 लाख रुपये खर्चा, 4 कोटी 90 लाख रुपये जेब में. मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल? हे काय ईडीची नोटीस, 2/2/2024 ईडीची नोटीस. हे वाल्मिक अण्णा का प्रताप, इथं एक प्रताप बसलेले आहेत माग बर का, प्रताप पाटील, प्रताप सिंह पाटील.
ते माल कमावना सिंह वाल्मिक अण्णा असा ह्यांचं नाव इथं ठेवावं लागेल. या ठिकाणी पाकिस्तानातून तस्करी झाली. महाराष्ट्रातील तिघांसह 5 अटकेत. 3 दिवसात 890 कोटीचे ड्रग जप्त. दिव्य मराठीची बातमी, दिव्य मराठी पेपर, हा पेपर बघ. आणि हे इंजेक्शन आहे. ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बरं का, ऐसा लगाने का. आणि रातभर बांगो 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 असल्या पद्धतीचं औषध आहे. दम मारो दम जुना झाला, आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला. नवीन गाणं मला माहित नाही, मी नवीन पिक्चर बघत. तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये 890 कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप, दत्ता आंधळे हे 2 आरोपी अटक आहेत गेल्या 1.5 वर्षापासून का 1 वर्षापासून. त्याच्याबरोबर कोणाबरोबर फोटो आहे? धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो. आका मेन आका, हा फोटो बघा, हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो. करा खुलासे, द्या आम्हाला शा निस्ते शिवाय देते. यांचे 4, 5, 10 लोक बसलेले. सुरेश दासच्या आईला असं, सुरेश अर्ध्या माझ्या आई वर गेलेली, वर असली तर बघ रे माझ्या आई, मधीच कुणातरी वरून बाण हाणायला लावा आणि माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी घ्या, असं काहीतरी होऊ द्या. शिव्या देत आहेत, देऊ द्या, धमक्या देत आहेत. तिथं आता म्हणले कोणतरी धमक्या, अंजली दमानियाला धमक्या, कुणाला धमक्या. मला सुद्धा एक मेसेज आला, तुझ्या टिंब टिंब दम आहे का? आता हे कोणत्या मापकाने तपासायचं? सिंपल पेंडुलम आहे का? कोणतं यंत्र आहे हे तपासायला? जाऊ द्या, मी त्याच्यावरती जाणार नाही. पण हे अवलादी कसले आहेत? हे असले पिलावळ कसे सांभाळता? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचा नाही, दम आहे. एक नाही दोन सांभाळतोय. तू काय समजून सांभाळायला? हा, दोन्हीला 3 लेकर आहे, तू नको सांगू मला. पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर यांचे फोटो. सारंगी महाजन काय म्हणाल्या काल परवा? तिचा नवरा कसला बी असू द्या, पण सारंगी महाजनने काय चूक केली? सारंगी महाजन काय म्हणाल्या ते सुद्धा ऐक. तरी सुद्धा आमचे दादा म्हणते धुरण वयही त्याचा संबंध नाही, असं दादा म्हणते. सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा, पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो, पवन राजांच्या गावातून बोलतो दादा. तुमचं नातं आहे इथं, तुम्ही आमचे जावई आहात. सुनेत्राताई आमच्या भगिनी आहेत, बहीण आहे बरं का. माझी विनंती आहे दादा, याला काढा राव.
याच्या जागेवर कायंदेला द्या ना, ती कायंदे निवडून आलाय ना. सिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत. दीपक केदार म्हणाले, राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो. त्या सिंदखेड राजाचा आमदार आहे, अजितदादाच्या पार्टीचा, जिजाऊंच्या मा जिजाऊंच्या गावचा आमदार आहे. कायंदेला द्या, कुणाला द्या, पण हे कशाला ठेवता हो? याचं लय आमचं वाटोळ केलं यांनी. माणसं मारायला लागलाय हो, दुपारून माणूस मारलाय, पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारीन. किती वाईट आहे. एकट्या वालू काकाला कशाला दोष देता? वालू काकाची बॅक साईड कोण आहे हे बघा. आणि हे म्हणतेत माझा काही संबंध नाही. असं कसं? हे वागणं बरं नव्ह. आणि
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येला एक महिना उलटला आहे. मात्र अद्याप या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विविध चौकशी समिती नेमण्यात आल्या आहेत. त्यातच आता नुकतंच या प्रकरणी अटकेत असलेल्या आरोपीवर मोक्का लावण्यात आला आहे. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे आणि जयराम चाटे अशा 7 जणांवर मोक्का कायद्याअंतर्गत खटला चालणार आहे. एसआयटीने हा मोक्का लावला असून सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आता या प्रकरणावरून भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक केले आहे. त्यासोबतच एक मागणीही केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचा आरोप होत आहे. वाल्मिक कराडला सध्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याला अटक झालेली नाही, म्हणून वाल्मिक कराडला मोक्का लागलेला नाही. आता सुरेश धस यांनी वाल्मिक कराडलाही मोक्का लावावा अशी मागणी केली आहे. आज धाराशिवमध्ये ते बोलत होते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी धाराशिवमध्ये मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा सर्व पक्षीय नेते सहभागी झाले होते. या मोर्चेवेळी सुरेश धस यांनी जोरदार भाषण केले. या भाषणावेळी सुरेश धस यांनी वाल्मिक कराडवरही मोक्का लावा अशी मागणी केली. ॲट्रॉसिटी दाखल करू नका म्हणून ज्या आकाने कॉल केला त्याला आरोपी करा. काही लोक आधी म्हणतात मी असं करेन तसं करेन, पण जेव्हा बिनभाड्याच्या खोलीत गेले की सगळे गार होतात. मुख्यमंत्री साहेबांनी आमचं सगळं ऐकलं आहे. मोक्का लावतो म्हणाले, तोही लावला. आता 7 जणांना मोक्का लागलाय, पण राहिलेल्या बोक्याला पण मोक्का लागला पाहिजे असे सुरेश धस म्हणाले. या गुन्ह्यातील 7 आरोपींना अटक झाली आहे. एकाला अजून अटक झालेली नाही. एवढी भयान परिस्थिती असूनही गुन्हे दाखल होत नाहीत. आकाने महासंस्कृती कार्यक्रम घेतला आणि 10 लाख खर्च केला, पण याचा खर्च 5 कोटी दाखवला. महासंस्कृती कार्यक्रमाचे टेंडर मुंबईच्या कंपनीला दिले होते, पण वाल्मिकने परभणीच्या मिनाज नावाच्या व्यक्तीला टेंडर दिले. अनेक जण म्हणतात की वाल्मिकला ईडीची नोटीस येत नाही, पण ही घ्या ती नोटीस 2/2/2024ची आहे असे म्हणत सुरेश धस यांनी वाल्मिक कराडची ईडीची नोटीस दाखवली.